बघू शकता मित्रांनो, म्हशीचा सौदा चालू आहे.
पाहुणे म्हैस पातळ कातडीची म्हणून दूध निघत आहे तेवढं. नाही दूध निघलं असतं. तुम्ही पैसे तुमचे 80-86 हजार पण इथं आल्यास का आला आम्हाला? खरं सांगाल काय त्याला तुमचे पैसे खातात.
बघू शकता हे लेली म्हैस आहे. किती सांगायले मामा किंमत? बर, सौदा चालू आहे का?
किती मामा हिला? 7.
7 लिटर दूध चालू आहे मित्रांनो, बघू शकता. सौदा चालू आहे. कास बघू शकता तुम्ही.
अहो काय बघायचं माणसं नाही होय, तसं नाही ना, पण माणसा माणसात लय बदल राहतोय ना. तुम्ही हजार 500 आम्हाला कळालं तर तुमचं कसं ते ऐकून घ्यायचं घ्यायचं.
आमचं काहीच नाही, तुमचा धंदा तुम्ही आणली बाजारात तेवढं जोरात बोलत नाही.
कितीला मागितली?
हा?
जीव गेला म्हाताऱ्यात तिला सांभाळ.
सौदा चालू आहे.
हा द्या सोयराव द्या.
हे काय बोलणार विचार झाला आपण ऐकणार आहे. हो का, काढा पैसे जाऊ द्या. हे एक हा दिले आता त्यांना त्यांच्या मनावर, त्यांनी ऐकायचे भाव. हा मीडियावाले 60 ला दिली.
किंमत तर सांगा ना मग. 60,000ला.
हा
बर,
मग काय भेटली अशी बघा कुणी बाया आली काढायला
60,000ला दिली बघू शकता मित्रांनो. आणि 7 लिटर दूध आहे तिला, 3.5 3.5 दोन टायमात समजा.
दुसऱ्या आता विचारावं लागेल. तिलाच दूध निघतं. आम्ही 86,000 सांगत होतो गावात तिला लय जण मागत होते. आणा लागेल ते.
मित्रांनो, दर रविवारी पाथरीला बाजार भरतो. तर पाथरीच्या बाजारामध्ये आलेले आहे, पाथरी म्हशीच्या बाजारामध्ये तर लाईव्ह सौदा चालू होता. तर 60,000ला म्हैस दिलेली आहे, बघू शकता तुम्ही.